आत्तापर्यंत सकाळ पूर्णतः उलटून सूर्याने त्याचा तो उष्ण धगधगता प्रकाश सगळीकडे पसरवला होता. त्याची ती तप्त किरणे दूर दूरपर्यंत अशी काय पसरली होती, जणू त्या किरणांनी पूर्ण जगाला स्वतःच्या पंखाखाली झाकून घेतलेलं. शेवटी त्यालाही तर या सृष्टीवरचं त्याचं तळपत वर्चस्व सिद्ध जे करायचं होतं. मग तो सूर्यनारायण तरी मागे कसा हटणार होता ना? पण त्याच्या या प्रखरतेचा जणू त्याला काहीच फरक पडत नव्हता. दुपारच्या त्या तप्त उन्हात तो त्या क्रूजच्या टेरेसवर मागच्या साईडला असलेल्या स्विमिंग पूलमध्ये स्वतःचं अंग चांगलं शेकून घेत होता. सूर्याची किरण इतकी तापली होती की त्या स्विमिंग पूलमधलं पाणीही कोमट झालेलं. त्या डोक्यावर हा तळपता सूर्य, जिथे सामान्य माणसाला हे ऊन सोसवणारही नव्हतं, तिथे हा माणूस समुद्राच्या मधोमध येऊन त्या सूर्यदेवालाही हुलकावणी देत होता. काय करणार, होताच तसा तो. वाकणं तर त्याला कदापि मंजूर नव्हतं, मग समोर कोणी का असेना. मोनालिसा तिथेच असलेल्या साईड बेंचवर बसून त्याला फक्त बघत होती. डोक्यावर तिच्या भली मोठी छत्री असली तरी त्याला बघूनच तिच्या शरीरातला प्रत्येक अणुरेणू गरम झालेला. पण त्याच्या परवानगीशिवाय ती त्या पूलमध्ये उतरूही शकत नव्हती, अनुमतीच नव्हती तिला. मग त्याला बघून तिच्या शरीरात उत्तेजनांचा कितीही मोठा पूर येऊ दे, पण जोपर्यंत त्याला स्वतःला वाटत नाही तोपर्यंत तिला तिच्या भावना आवरणं भाग होतं. स्वतःच्या मर्जीवरच जग चालायचं त्याचं, त्यात बाकी कोणाचे रूलच काय, तर साधी दखलही त्याला मंजूर नव्हती. पण आत्ता तिला स्वतःला सावरणं खूपच अवघड होत चाललेलं. त्याच्या त्या उघड्या देहाला त्या पाण्यात विहरताना बघून इथेही बिन पाण्याच्या माशासारखी तळमळत होती. उन्हाने चकाकून लाल झालेली त्याची ती गोरी कांती आणि त्याचं ते भारग्रस्त पिळदार शरीर तिला ओरडून ओरडून बोलवत होतं. पण बिचारीचं फुटकं नशीब, सध्या तिच्या सिमची इनकमिंग आणि आउटगोईंगची सेवा त्याच्याच हातात होती. त्याला वाटेल तेव्हाच ती त्याच्या लाईफमध्ये एंटर करू शकत होती आणि त्याचं काम झाल्यावर तो स्वतःच तिला आउट करून टाकायचा.
त्यामुळे आता ती कितीही तडफडली किंवा फडफडली तरी त्याला त्याचा काहीच फरक पडणार नव्हता. सध्या तरी त्याचं पूर्ण लक्ष त्याच्या स्विमिंगवर होतं. समुद्रातल्या त्या विशालकाय वेलसारखाच ह्याचंही हे अवाढव्य शरीर या पाण्यात मुक्त संचार करत होतं. प्रत्येक गोष्टीवर त्याची कमालीची पकड होती. पाण्याखालीच काय तर पाण्याबाहेरही तो कितीतरी वेळ त्याचे श्वास रोखून राहू शकत होता. आताही तो पाण्याच्या आत गेलाच होता की बॉस. इतक्यात रॉकी पळतच तिथे आला. त्याच्या त्या काळ्या कुट्ट कपाळावरचा घामच सांगत होता तो किती घाबरलाय ते. त्यात एवढं हवाढव्य शरीर घेऊन पळत आल्याने त्याला चांगलीच धाप लागलेली. कोणी कुत्रा मागे सोडावा तसंच काहीसं बिथरलेलं तोंड झालेलं त्याचं. त्याची ती गजबजलेली अवस्था बघून मोनालिसाने तर तोंडच वाकडं केलं. तिला हा रॉकी आवडायचाच नाही. त्याच्या अग्नेयच्या सततच्या मागे पुढे करण्याने त्यांचा बराच क्वालिटी टाइम वेस्ट व्हायचा, म्हणून तिला त्याचा खूपच राग यायचा. पण रॉकीने तर तिच्याकडे साधं ढुंकूनही बघितलं नाही. असेल ती इंडियातली टॉप मॉडेल, पण तिच्यासोबत आपल्या या चिकूची काय बराबरी ना. चल गेलीस उडत, आली मोठी शहाणी. तरी रॉकीचं नशीब चांगलं की आता इथेही या माणसाचा रोमॅन्स चालू नव्हता, नाहीतर त्याच्या कामवासनेच्या नादात त्याने रॉकीलाच या समुद्रात अर्पण केलं असतं. रॉकीने आवाज देऊनही त्या संत बसलेल्या पाण्याची काहीच हालचाल नाही. तो स्विमिंग पूलही बराच खोल असल्याने रॉकीला तो दिसतच नव्हता. अरे यार, इथे हृदयच काय तर शरीरातल्या किडन्या आणि फेफडेही घशात आलेत आणि इथे बॉसला खतरो के खिलाडी करायचं सुचतंय. जर यांना सत्य समजलं तर ह्याच समुद्राच्या तळाशी नेऊन गाडतील हे मला. रॉकीची तर घाबरून आधीच भंबेरी उडालेली. काय करणार, या सहा वर्षात पहिल्यांदा त्याच्या हातून छोटीशी चूक नाही तर अग्नेयच्या नजरेने बघायला गेलं तर खूप मोठा गुन्हा झालेला. अजूनही अग्नेयची काहीच हालचाल नाही बघून मोनालिसा ही घाबरून उभी राहिली.
कशीही असली तरी तिचं अग्नेयवर मनापासून प्रेम होतं. बॉस, रॉकी हिमतीने आणखी पुढे आलाच होता की अग्नेय खाडकन वर आला आणि त्याने दीर्घ श्वास घेत त्याचे केस दोन्ही हातांनी मागे केले. त्याला त्या पोश्चरमध्ये बघून तर मोनालिसा वेडी व्हायचीच बाकी राहिली. त्याचे ते मस्क्युलर शोल्डर, ब्रॉड पाठ आणि ती निमुळती होत जाणारी कंबर. उफ उफ उफ, थंड पाण्यातही आग लागेल इतकी परफेक्ट टोन पर्सनॅलिटी होती त्याची. अग्नेयने मागे वळून आत्ता कुठे त्याची लाल झालेली ती भेदक नजर रॉकीवर रोखली. तसं एका सेकंदासाठी तर रॉकीला त्याचे हार्टबीट स्किप झाल्यासारखे वाटले. इथे आल्यापासून त्याने त्याचा प्रत्येक रिलॅक्सिंग टाइम झंड करण्याचा जणू विडा उचललेला. म्हणजे ह्या गेंड्याला कोणी भाव देत नव्हतं, म्हणून तो त्याच्या बॉसलाही सुखासुखी कोणतं सुख अनुभवू देणार नव्हता वाटतं. अग्नेयने त्याची तीक्ष्ण नजर जशी रॉकीवर आणली, तो तर बिचारा घाबरून दोन पावलं मागेच झाला. जणू त्याचा बॉस नजरेनेच मारणार होता वाटतं त्याला. ज्याला बघितल्यावर पूर्ण जग घाबरायचं, तो त्याच्या बॉसच्या हाताखालची मांजर आहे ह्यावर कोणाचा सांगून तरी विश्वास बसणार होता का? Let's be ready to go back. अग्नेयचा तो दमदार आवाज एका साऊंड सारखा तिथे खणानून घुमला आणि त्याच्या त्या एका वाक्याने रॉकी काय ते समजून गेला. त्याच्या बॉसला त्याला सांगायचीही गरज पडली नाही आणि हे नेहमीच होतं. अग्नेयची नजरच इतकी काय भेदक होती की तो समोरच्याच्या नजरेची खोली मापूनच त्याच्या डोक्यात काय चाललंय ते ओळखून जायचा. खूप शार्प माइंड होतं त्याचं, ज्याची तोड सहज कोणालाच नव्हती. रॉकी जाताच अग्नेयने परत पाण्यात डुबकी घेतली, पण त्याचं ऐकून मोनालिसाचं तोंड मात्र उतरलं ना. तिने मनोमन रॉकीला तर पूर्ण वर्णमाला वापरून एकापेक्षा एक वरचढ शिवींचा प्रसाद वाहिला असेल, पण त्या शिव्या आपल्या गोड चिकूला काय लागणार होत्या ना. मोनालिसाच्या हातात असतं तर तिने तर इथेच अग्नेय बरोबर तिचा संसार थाटला असता.
पण ते इतकं सहज शक्य होतं का? त्याच्या एका फोनवर ती तिचे ऑलरेडी शेड्यूल असलेले करोडोंचे प्रोजेक्ट लात मारून आलेली. त्याच्यासाठी ती तिचं करिअर कुर्बान करायलाही तयार होती, पण फक्त तो हवे होता तिला. पण मी तर म्हणेन, अगं बाई, त्याची स्वप्न बघणं सोडून दे. तो आगीचा गोळा तुझ्या हातातच काय तर स्वप्नातही येण्यापासून राहिला. उगाच कशाला मग स्वतःला खोट्या आशा दाखवायच्या ना. इथे मोनालिसा तिच्या विचारात हरवलीच होती की अग्नेय स्विमिंग पूलमधून बाहेर आला. तसं त्याच्या सर्व गार्डने लगेच माना खाली घातल्या. एक गार्ड तत्परतेने पुढे येणार तोच मोनालिसाने पुढे होऊन त्याच्या अंगावर बाथरोब चढवला. तिच्या चेहऱ्यावरून तिचं प्रेम कितीही ओसंडत असलं तरी त्याचा चेहरा नेहमी सारखाच निर्विकार होता. पूर्ण न्यूट्रल रिॲक्शनने समोर बघत तो त्याच्या बाथरोबची नॉट बांधत दोन पावलं पुढे झाला. तसं तिला खूपच वाईट वाटलं. ती इतकी सुंदर असूनही ती त्याच्या नजरेला कैद करू शकत नव्हती. अग्नेय, आत्ता तर आलोय आपण, मग एवढ्यात का जायचं? आपण आपण अजून थोडा टाइम इथे स्पेंड केला असता ना. मोनालिसा त्याच्या चेस्टवरून तिचं ते नाजूक बोट फिरवत एकदम मादक आवाजात बोलत त्याच्या समोर आली. तिला काहीही करून त्याच्या हृदयात स्वतःसाठी घंटा वाजवायची होती. त्याला अजून स्वतः जास्तीत जास्त मिळवून त्याला स्वतःच बनवायचं होतं. पण या आगीला सावरणं कोणाच्याच हातात नव्हतं, कारण ही आग समोरच्यालाच भस्म करून टाकायची. मिस मोनालिसा, जिथे त्याने हृदयाचे दरवाजे जाड साखर दोरांनी बांधून ठेवलेत तिथे तुम्हीच शिरू नाही शकत. मग काय खाक घंटा वाजवणार आहात? तिच्या बोलण्यावर अग्नेयने एक नजर तिच्याकडे पाहिलं. त्याच्या नजरेतच ती त्याला काही बोलणारी कोण असे स्पष्ट भाव दिसले तिला. पण तीही आज त्याला अडवूनच राहणार होती. तिने त्याच्या नजरेत आत्ताही तिची मादक नजर रोखत तिच्या अंगावरचा बाथरोब काढून टाकला. त्याच्या समोर तिला तिथे असणाऱ्या त्या गार्डचंही काही पडलं नव्हतं. तिने बाथरोब काढताच तिच्या त्या टू शॉर्ट बिकनीमधल्या त्या रसाळ देहाचं त्याला दर्शन झालं. जणू तो देह त्याला हुलकावून हुलकावून बोलवत होता. पण त्याने सरळ तिच्याकडे दुर्लक्ष करून तो तडक तिथून निघून गेला.
जणू आता त्याला तिच्या असण्या नसण्याचा काहीच फरक पडत नसावा. तो जाताच इथे मोनालिसाने रागातच दात ओठ खाल्ले. तिला ज्या आवेगाने तो जास्तीत जास्त हवा होता तितकंच त्याचं गणित सरळ होतं. त्याच्यासाठी ती फक्त कामापुरतीच मर्यादित होती. बाकी त्याच्या आयुष्यात तिची काहीच व्हॅल्यू नव्हती. स्पीक. अग्नेय टेरेसवरून तडक त्या क्रूजच्या त्याच्या पर्सनल केबिनमध्ये आला. अजूनही अंगावर तोच बाथरोब होता त्याच्या. त्याने समोरच्या टेबलवर पायावर पाय चढवत त्याची सिगार पेटवली. तसं त्याच्यासमोर उभ्या असलेल्या रॉकी आणि मार्कोने तर आवंडाच गिळला, कारण जेव्हा पण त्याची सिगार त्याच्या ओठात यायची तेव्हा समजून जायचं विषय खूप खोल आहे ते. त्याची ती भेदक नजर बघूनच या दोघांचा तर घसा क्षणातच सुकला असेल. आत्ता स्विमिंग करून आल्याने त्याचे डोळे कमालीचे लाल पडलेले. त्यात त्याच्या चेहऱ्यावरचे ते थंड एक्सप्रेशन बघून तर एखादा कोवळ्या हृदयाचा व्यक्ती तर जीवच सोडायचा. आत्ताही असं वाटत होतं समोर जंगलाचा खुखार राजा बसलाय आणि त्याच्यासमोर हे दोन भित्रे ससे. फरक फक्त इतकाच होता की एक ससा काळा होता आणि दुसरा खूप गोरा. ब बॉस ते ते चुकून म्हणजे मुलगी कशी बदलली तेच कळालं नाही. रॉकी हिम्मत करून काही बोलायला पुढे आलाच होता की डॅश इतकी इतकी मोठी चूक तुम्ही करूच कसे शकता? जर ही ती मुलगी नाही तर ती मुलगी कुठे आहे? Answer me damn it. पुढच्या क्षणी अग्नेयची लात समोरच्या त्या मजबूत टीपॉयवर इतक्या काय आवेगात पडली की तो टीपॉय जाऊन डायरेक्ट समोरच्या भिंतीवर आदळला आणि बिचारा क्षणात शहीद झाला. अंत्यविधीसाठी त्याचे शेकडो पाठ झालेले. त्याची झालेली हालत बघून इथे रॉकी आणि मार्कोचा तर आता मेंदूच बाहेर यायचा बाकी राहिलेला, कारण अग्नेयची ही रिॲक्शन इतकी काय वाईल्ड होती की त्याला काही समजवण्यातही अर्थ नव्हता. खूपच गरम डोक्याचा प्राणी होता तो आणि त्याच्या या अचानक भयानक रिॲक्शनसाठी ते दोघेही तयारच होते.
त्यांच्यासाठी त्याचा हा राग सवयीचा होता. बॉस, त्या सिंघानियाने त्याच्या मुलीच्या जागी हिला हिला तिथे पाठवलेलं आणि आपल्या लोकांना गुमराह केलं, त्यामुळे हा सगळा गोंधळ झाला. पण बॉस, मी मी ऑर्डर दिलीये तिला उचलायची. ती मुलगी आजच्या दिवसात तुमच्या समोर असेल. रॉकी एका आदर्श स्वयंसेवकासारखा बोलत पुढे येऊन अग्नेयला समजावू पाहतो, पण अजूनही त्याच्या नजरेचा दाह आणि फुललेल्या श्वासांची गती काही कमी झाली नव्हती. सिगारचे झुरके हवेत सोडत अग्नेयने रागातच त्याचे डोळे घट्ट मिटून त्याचे केस मागे घेत हातात घट्ट पकडले. कामामध्ये त्याला छोटी चूकही कधीच खपायची नाही आणि त्याच्या डिक्शनरीत तर चुकीला सरळ मृत्यूदंडच होता. आत्ताही तो इतका खवळलेला की रॉकी ऐवजी दुसरं कोणी त्याच्या समोर उभा असतं तर त्याने रागात त्याच्या गनमधल्या सर्व बुलेट समोरच्याच्या खोपडीत खाली केल्या असत्या. Rocky, I think you trying to check my patience. Do you really want to see me in my real face? अग्नेयने रागासारखी त्याची ती करडी नजर रॉकीवर ठेवून तो एक पाऊल पुढे आला. तसे इथे रॉकी आणि मार्को झपाझप पाच पावलं मागे झाले, कारण अग्नेयच्या आधीच लाल असणाऱ्या डोळ्यात आत्ता रागाने अजूनच रक्त उतरलेलं. त्याच्या मानेवरच्या ताणलेल्या शिरा आणि त्याचा तो कसलेला कंठमणीच सांगत होता तो त्याचा राग किती कंट्रोल करत आहे ते. मार्को तर त्याचं हे कोपलेलं रूप बघून पळण्याच्याच तयारीत होता. बॉस प्लीज. रॉकी घाबरून अग्नेयला समजवायला जाणार तोच त्याच्या खिशातला वॉकी टॉकी वाजला आणि पलीकडून तिचा तो गोड आवाज कानावर पडला. तसा इथे रॉकीने मनोमन स्वतःच्या कर्माला शिव्या घातल्या. आधीच समोर पिसाळलेला वाघ, त्यात तो वॉकी टॉकी ऑफ करायलाही विसरला. आता त्याने त्याचं मरण स्वीकारलं होतं. चिकू दादा, ह्यांनी ह्यांनी तर मला सगळं कच्चं जेवण आणून दिलं. हे हे मी कसं खायचं? मला तर या जेवणाला बघूनच पोटात ढवळायला लागलंय. यांना सांगा ना मला हे नको म्हणून. हे माझं ऐकतच नाही आहेत. समोर ताट ठेवून केव्हाचे माझ्याकडे सुंभासारखे बघत बसलेत, जणू मी काय परग्रहावरून आलेला प्राणी आहे.
पलीकडून परत सियाचा नॉनस्टॉप तोंडाचा पट्टा सुरू होताच इथे रॉकीला तर मनातच कपाळ अक्षरशः कुठे जाऊन फोडू असं झालं. म्हणजे आधीच समोरचा हा आगीचा गोळा आग उगळतोय आणि दुसरीकडे ह्या मुलीला खाण्याचं पडलंय. लाईक अ सिरियसली असे काहीसे एक्सप्रेशन होते त्याचे. मार्को तर तिचा ऐकून पुरता हँग झालेला. म्हणजे ह्या मॅडमचे तर किडनॅप होऊनही लाड चाललेले. तिचा तो कंप्लेंट बॉक्स ऐकून रॉकीने आधी ती वॉकी टॉकी बंद केली आणि भीत भीतच समोर बघितलं. तसा आता त्याला दुसरा झटका बसला, कारण जो आगीचा गोळा आता भडका उठून ब्लास्ट व्हायचाच बाकी राहिलेला तो काही अंशी शांत झाल्याचं भासलं त्याला, जे की केवळ अशक्य होतं. आताही अग्नेयचं लक्ष रॉकीच्या खिशात असलेल्या त्या वॉकी टॉकीवर होतं. तिच्या त्या गोड आवाजासरशी सकाळची तिची ती निरागस प्रतिमा त्याच्या नजरेसमोरून तरळून गेली आणि इथे अग्नेयने रागातच डोळे मिटले. का कुणास, पण क्षणातच त्याचं मन खूप म्हणजे खूप विचलित झालेलं आणि ते का हे त्यालाच समजलं नाही. पण आत्ता तो कमालीचा बेचैन झाला हे मात्र नक्की. Rocky, arrange the chopper within an hour. इतकं बोलून अग्नेय तिथून रागात निघून गेला. सध्या त्याचा राग नक्की रॉकीवर होता की स्वतःवर हे तर त्यालाच माहीत, पण त्याच्या या शांत रिॲक्शनकडे बघून रॉकी आणि मार्कोच्या अंगावर मात्र भीतीने काटा आला. एक वेळ त्याची वाईल्ड रिॲक्शन त्यांना परवडायची, पण पण त्याच्या या शांत नजरेला बघूनच त्सुनामी ऑन the way आहे हे समजायला त्यांना वेळ लागला नाही. पुढच्या अर्ध्या तासात चॉपर त्या क्रूजच्या अप्पर टेरेसच्या हेलिपॅडवर लँड झालं आणि अग्नेयच्या सर्व बॉडीगार्डने पटकन आपापल्या पोझिशन घेतल्या. रॉकीनेही सर्वत्र नजर फिरवत मार्कोला ग्रीन सिग्नल देताच मार्को वॉकी टॉकीवर बोलत तडक खाली गेला. रॉकीची नजर त्या क्रूजच्या आजूबाजूला दूर दूरपर्यंत फिरत होती. त्याच्या बॉसच्या मित्रांपेक्षा दुश्मनांचीच लिस्ट इतकी मोठी होती की त्यांची बोटावर गिनती होणंही शक्य नव्हतं. समोरून भलेही अग्नेय कोणाला नडत नव्हता, पण मागून तो कोणाला सोडतही नव्हता.
पुढच्या पाच मिनिटातच अग्नेय त्याच्या त्या दमदार पर्सनॅलिटीत थ्री पीस सूटमध्ये तिथे दाखल होताच सगळ्यांचा पाठीचा कणा ताठ होऊन भीतीची एक थंड लहर त्यातून प्रवाहित झाली. त्याचा ऑराच इतका भयानक होता की समोरचा फक्त त्याच्या एका नजरेतच गर्भगळीत व्हायचा. त्याची ती सहा फूट चार इंच हाईट त्याच्या त्या भारदस्त देहाला अगदी साजेशी होती. त्यात त्याच्या चेहऱ्यावरचा तो किल्लर ॲटिट्यूड, ते बघूनच किती मुली वेड्या व्हायच्या ते तर सांगायलाच नको. अग्नेय येताच त्याच्या मागे पुढे चार चार बॉडीगार्डनी त्याची पोझिशन घेतली आणि त्यांच्या मधात हा जंगलचा राजा डोळ्यांवर त्याचे क्लासी ग्लास चढवून दिमाखात समोरून येत होता. त्या आपल्या बॉसचा हा रुबाब बघूनच रॉकीचा ऊर तर अभिमानाने भरून आला. असा बेताज बादशाह आपला बॉस असल्यावर कोणाला कौतुक वाटणार नाही ना? Rocky, you have only thirty minute to clear all this bullshit. After a second I want you in front of me. त्याने केलेल्या पसाऱ्याला सावरायला अग्नेयने रॉकीला फक्त अर्धा तास दिला आणि तो तडक चॉपरमध्ये चढला. तसे त्याच्या बॉडीगार्डनेही त्याला कव्हर करत त्यांच्या जागा घेतल्या. मार्कोही अग्नेय सोबतच जाणार होता. रॉकीने कॅप्टनला नजरेनेच इशारा करताच त्या चॉपरने त्याचे विशालकाय पंख फडफडत तिथून जागा सोडली. तसा इथे रॉकीने सुटकेचा श्वास सोडलाच होता की परत पुढच्या सेकंदाला त्याच्या चेहऱ्यावर मूर्तिमंत भीती पसरली, कारण त्याने ह्या आगीला तर कसं बसं थोपवलं होतं, पण ती संत वाहणारी नदी त्याच्या आवाक्या बाहेर होती. त्यात त्या मॅडम मोनालिसाही होत्याच ना. या दोन बायकांच्या मध्ये या ब्रह्मचार्याची आता लंका लागणार होती हे मात्र नक्की. अरे रे, आपला अग्नेय तर तिथून निघून गेला, पण ही तर आताशी सुरुवात झालीये. आता त्याची लवकरच सिया बरोबर अशी अगदी वेगळी भेट होणार आहे की ती नाही कधी तो विसरू शकणार, नाही तो तिला विसरायला देणार आहे. त्यासाठी उद्यापासून ह्यांच्या टशनने भरलेले सगळे एक सो एक भाग नक्कीच आवडीने पहा. त्यासाठी या स्टोरीला कनेक्टेड राहा. आणि आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या भरभरून कमेंट्स द्या, भरभरून लाईक करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी विश्वप्रेमाचा ह्या माझ्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच तुमचं प्रेम द्या.